महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे अहमदनगर बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये, लासलगाव जास्तीत जास्त चार हजार सातशे चाळीस रुपये, लासलगाव विंचूर बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार सातशे एक्क्याण्णव, जळगाव बाजारभाव चार हजार दोनशे रुपये, बार्शी बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बाजारभाव तीन हजार नऊशे एकतीस रुपये, माजलगाव चार हजार सहाशे पाच रुपये, राहुरी मंबोरी चार हजार पाचशे शहाण्णव रुपये, पाचोरा चार हजार पाचशे बेचाळीस रुपये, कारंजा चार हजार सातशे वीस रुपये, परळी वैजनाथ बाजारभाव चार हजार सहाशे सव्वीस रुपये, चंद्र चांदूर बाजार चार हजार दोनशे रुपये, तुळजापूर चार हजार पाचशे पन्नास रुपये, मानोरा चार हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये, मोर्शी चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये, राहता चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये, पिंपळगाव बसवंत पालखेड बाजारभाव चार हजार सहाशे पंचवीस रुपये, सोलापूर बाजारभाव चार हजार सहाशे तीस रुपये, अमरावती बाजारभाव चार हजार पाचशे बहात्तर रुपये, नागपूर चार हजार चारशे एकोणऐंशी रुपये, अमळनेर चार हजार दोनशे शहात्तर रुपये, हिंगोली चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये, मेहकर चार हजार सहाशे ऐंशी रुपये, महागाव चार हजार सहाशे रुपये, ताडकळस पाच हजार सहाशे रुपयापर्यंत, लासलगाव निफाड चार हजार सातशे साठ रुपये, लातूर चार हजार सातशे वीस रुपये, लातूर मुरुड चार हजार सहाशे पंचवीस रुपये, जालना चार हजार सहाशे पन्नास रुपये, अकोला चार हजार सहाशे पंचावन्न रुपये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.